तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टाफ सिलेक्शन संदर्भात अतिशय मत्र मित्रांनो महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शनची जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. तर बघा, तुमचे दोन हजार तेवीसची लेवल आहे मित्रांनो स्टाफ सिलेक्शनमध्ये कंबाईन ग्रॅज्युएट लेवल दोन हजार चोवीस. तर मल्टीटास्किंग वगैरे टेक्निकल स्टाफ हवालदार C B N C B N examination दोन हजार चोवीस, स्टेनोग्राफर पण बघू शकता मित्रांनो ग्रेड सी आणि ग्रेड डी एक्झामिनेशन दोन हजार चोवीस. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता तुम्ही आता मित्रांनो इथं junior Hindi translator, junior translator and senior Hindi translator examination दोन हजार चोवीस. तर मित्रांनो बघा इथं Constable G D Central Assam Rifle Police Forces C F S N I S S F F Assam Rifle G D Assam Rifle. तर मित्रांनो इथं बघू शकता, तर जे विद्यार्थी स्टाफ सिलेक्शनची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, दोन हजार पंचवीसमध्ये तुमची म्हणजे आत्ताच मित्रांनो जुलै महिन्यात तुमची जाहिरात येणार आहे, सर्वात मोठी जाहिरात येणार आहे स्टाफ सिलेक्शनमध्ये, त्यामुळे तुम्ही तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. बघा आता पण मागे भरपूर उमेदवार विद्यार्थी पास झालेले आहेत स्टाफ सिलेक्शनमध्ये आणि आता अजून नवीन ॲड येणार आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही जिथं आपली तयारी आहे ती रेग्युलर चालू ठेवा. सर्वात मोठी अजून भरती येणार आहे स्टाफ सिलेक्शनमध्ये, ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो आपलं जो पेपर वगैरे आहे ते व्यवस्थित चालू ठेवा. तर बघा मित्रांनो, ही सर्वात मोठी भरती असणार आहे, ठीक आहे. आणि अजून तुमच्या मित्रांनो बघा मित्रांनो स्टाफ सिलेक्शनमध्ये पण जागा वाढ झालेली आहे, सव्वीस हजार प्लस काही जागा वाढ झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे ही सर्वात मोठी अपडेट आहे. आणि बघू शकता तुम्ही आसाम रायफल वगैरे जे सहा फोर्सेस आहेत मित्रांनो जी डीमध्ये, ते सर्व आर्मन फोर्सेसमध्ये येतात आणि ते सर्व जे तुमची सिलेबस वगैरे असतो मित्रांनो तो सिलेबस फिक्स सिलेबस असतो मित्रांनो, त्यामुळे तुम्ही तयारी चांगली ठेवा मित्रांनो. तर भरपूर विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे आणि तुम्ही जर तयारी चांगली ठेवली तर तुम्ही कदाचित मित्रांनो येणाऱ्या भरतीमध्ये पास होणार आणि स्टाफ सिलेक्शनमध्ये लागणार आहे मित्रांनो, ठीक आहे. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती भेटत असते, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल, जे बी मी नवीन व्हिडिओ लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.